नमस्कार, मी प्राची शेरकर, प्रहार बुलेटीन मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील ठळक घडामोडी. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी जे केलं त्याचं समर्थन करण्यापेक्षा महाविकास आघाडीच्या लोकांना मिरच्या झोंबल्या. बेशरम लोकांची टोळी टीका करत आहे. देवेंद्र फडणवीस यांचा द्वेष त्यांच्या नसानसात भरलाय. महिलांना मिळालेल्या न्यायापेक्षा विरोधकांना देवेंद्र द्वेष मोठा वाटतो, अशी टीका nitesh rane यांनी केली आहे. मातोश्रीमध्ये राहत असलेल्या शक्ती कपूरला केव्हा आळा घालणार असा प्रश्न भाजप आमदार nitesh rane यांनी विचारलाय. मातोश्रीच्या तिसऱ्या मजल्यावर पॉर्नस्टार ठाकरे राहतो, त्यांची वेब सिरीज काढावी लागेल. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात किती बलात्कार झाले हे समोर येईल. बाळासाहेब असताना मातोश्री महिलांसाठी सुरक्षित होती, मात्र आता परिस्थिती बदलली आहे असं nitesh rane यांनी म्हटलंय. जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. भाजप आणि काँग्रेसचे दिग्गज नेते सक्रियपणे राज्यातील विविध मतदारसंघात प्रचार सभा घेत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आज उधमपूर येथे निवडणूक रॅलीला संबोधित केलं. यावेळी त्यांनी काँग्रेस आणि राहुल गांधीवर जोरदार निशाणा साधलाय. राहुल बाबा म्हणतात, आम्ही तीनशे सत्तर परत आणू, पण तुमच्या पुढील तीन पिढ्यांमध्ये तीनशे सत्तर परत आणण्याची ताकद नाहीये, असा घणाघात अमित शहा यांनी केलाय. अब्रू नुकसानीच्या केसमध्ये ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांना कोर्टाने दोषी ठरवलंय. मेधा सोमय्या यांनी संजय राऊत यांच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकला होता. या प्रकरणात माझगाव कोर्टाने त्यांना दोषी ठरवत पंधरा दिवसांची शिक्षा सुनावली आहे. यावरून राऊतांनी भाजप आणि न्यायव्यवस्थेवर टीका केली आहे. दरम्यान राऊतांनी केलेल्या टीकेवरून किरीट सोमय्या यांनी राऊतांना थेट चॅलेंज दिलंय. हिंमत असेल तर राऊतांनी न्यायमूर्ती चंद्रचूड यांच्यासमोर याचिका दाखल करावी आणि पंतप्रधान मोदी तुमच्या घरी मोदक खाण्यासाठी आले म्हणून कोर्टाने असा निर्णय दिला असा उल्लेख अपील याचिकेत करावा, असं चॅलेंज किरीट सोमय्या यांनी दिलंय. मुसळधार पावसात कामावरून घरी परतणाऱ्या एका महिलेचा मॅनहोलमध्ये पडून मृत्यू झालाय. अंधेरी येथील सिप्स परिसरात गेट क्रमांक तीन समोर महिलेला पाण्याचा अंदाज न आल्यामुळे मॅनहोलमध्ये पडून दुर्दैवी मृत्यू झाला. या महिलेचे नाव विमल अप्पाशा गायकवाड होते. बुधवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. ही महिला बेपत्ता असल्याची माहिती मिळाल्यानंतर अग्निशमन दलाने शोध मोहीम हाती घेतली आणि एका तासानंतर तिचा मृतदेह नाल्यातून शंभर ते दीडशे मीटर अंतरावर सापडला. काही दिवसांपूर्वीच एक नंबर या चित्रपटाचा पोस्टर प्रदर्शित झाला आहे. या चित्रपटाची अनेकांना उत्सुकता लागलेली असतानाच आता ही उत्सुकता आणखी वाढवण्यासाठी या चित्रपटाचा जबरदस्त ट्रेलर प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. अंगावर शहारा आणणाऱ्या या ट्रेलरने प्रेक्षकांच्या मनात असंख्य प्रश्न उपस्थित केले आहेत.
खरं तर या चित्रपटाच्या पोस्टर पासूनच हा चित्रपट राज ठाकरे यांच्या बायोपिक असल्याचा चर्चांना उधाण आलं होतं. अखेर ट्रेलर पाहून या चर्चेला पूर्णविराम लागला असून आपली प्रेम कहाणी पूर्ण करण्यासाठी गावात राज ठाकरे यांना घेऊन येण्यासाठी मुंबईत निघालेल्या एका सामान्य तरुणाची असामान्य कहाणी यात पाहायला मिळणार असल्याचं दिसत आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.